तर नमस्कार मित्रांनो, आज आहे 5 जुलै 2025, वार शनिवार. आज मला वाटलं सकाळी जरा बुकिंग जरा कमी असेल, तर आपण थोडा उशिरा निघलो. सकाळी 9 वाजता निघलो कामावरती आणि आपल्याला वाढली रहाटणी, ती झाली 250 रुपयाची ओलाला. तर म्हणलं ठीक आहे, बरं झालं आपल्याला बुकिंग वाढली. तिकडे गेल्यानंतर काही ना काही धंदा चालू होतो. तर रहाटणीला आल्यानंतर आपल्याला लगेच वाढली DY Patil उबेरची. आपण DY Patil आहोत मित्रांनो सध्याला. DY पाटीलला 130 रुपये झाली ती आणि आपला असा चांगला बिझनेस होईल वाटतंय, थोडाफार कमी जास्त होईल आज थोडाफार. तर ठीक आहे, आपण DY Patil आहोत आता, बघू आपल्याला कुठली बुकिंग वाजते ते. नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका, मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. तर बघू आता कुठली बुकिंग वाजते आपल्याला. तर मित्रांनो आपण आलेलो होतो आता प्रतिभा ज्युनियर कॉलेज पाशी आकुर्डीच्या. तर आपल्याला DY Patil 100 101 रुपयाची काहीतरी बुकिंग वाढली होती आणि इथं आलेलो होतो आपण आता प्रतिभा ज्युनियर कॉलेजला. तर पाहू, पाऊस पण आहे आज खूप भरपूर, सकाळपासून पाऊस रिमझिम चालूच आहे. तर पाहू आता आपण कुठे बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो आपण प्रतिभा कॉलेजवरून भोसरीला आलतो, भोसरी बस स्टॉपला. तर बस स्टॉपला होता आता आपल्याला कुठली बुकिंग वाजते, नाहीतर मला वाटते आता गॅस भरून घ्यावा. तर गॅस कमी झालेला आहे, 50 पॉईंट 50-60 पॉईंट गॅस आहे. पण इंद्रायणी नगरच्या पंपावर जाऊ आपण, कारण तिथं चांगलं ॲव्हरेज दिलं काल मला गाडीने आणि नवीन असल्यामुळे, फ्रेश असल्यामुळं चांगला ॲव्हरेज देते वाटतं बहुतेक. 300 रुपयाचाच गॅस भरला होता, पण तरी पण 100 पॉईंट शिल्लक होता, म्हणजे 200 पॉईंटला गाडी फुल होते. तर 100 पॉईंट पर्यंत आपला गॅस शिल्लक होता. तर आता आपण राऊंड मारून आलेलो आहोत, चांगला राऊंड झालाय आणि आता गॅस भरू आपण जाऊन आणि भाऊ तिथून कुठली बुकिंग वाजते आपल्याला ती. तर मित्रांनो आपण गॅस भरता भरता दोन गाड्या अजून समोर होत्या, तोपर्यंत आपल्याला बुकिंग वाढली वाकडची ओलाला. तर लगेच घेतली, 14 किलोमीटर होती. 14 किलोमीटर म्हणलं 230-40 रुपये होईल बरोबर. बिल दाखवत नाही ओला. आणि तिथं आल्यानंतर मग मॅडमला पिकअप केलं, मॅडमचा कॉल आला, म्हटलं या दादा लवकर, म्हटलं ठीक आहे आलो. आणि तिथं गेलो नंतर परत मला मॅडम मला पाऊस तर चालूच होता आणि त्यांना ड्रॉप केलं मी. ड्रॉप केल्यानंतर त्यांचं बिल झालं 230 रुपये. 230 रुपये झाले, म्हणलं 10-20 रुपये आपल्याला कमीच दिले ओलाने. तर ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, अशा बुकिंग नाही आज. आणि त्यांना सोडल्यानंतर त्या आल्या त्या मॅडम जेवायला. 230 रुपये येण्यासाठी, 230 रुपये जाण्यासाठी, म्हणजे फक्त जेवणासाठी त्या भोसरी इंद्रायणीनगरहून वाकडला जेवायला आल्या त्या.
230 230 म्हणजे 460 म्हणजे 500 रुपये येण्या जाण्याचा खर्च आणि जेवणाचा काय असेल ते चांगलं वाढेल होतं वाटतंय. तर ठीक आहे, तर त्यांना तिथं ड्रॉप केला. आता पाहू आपल्याला कुठली बुकिंग वाजते ते. तोपर्यंत आपण थोडं जेवण करून घेऊ. आता दुपारचा टाइम झालेला आहे, 1 वाजलेले आहे. तर जेवण करू आणि पाहू आता कुठली बुकिंग वाजते आपल्याला. तर मित्रांनो, आपण वाकडला जेवण केलं. जेवण झालं की ओला उबेर चालू केलं आणि उबेर लगेच बुकिंग वाढली कोथरूड भेलके नगर. तर म्हणलं चला ठीक आहे, भेलके नगरवरून आपल्याला बुकिंग वाजेल, नाही तर थोडं मित्राचं ऑफिस आहे तिथं, तर ऑफिसवर पण जाता येईल आणि त्याला विचारूया. बरेच दिवस झाला आता ऑफिसला गेलो नव्हतो, तर पाहूया आता ऑफिसमध्ये पण त्याचं काय करतोय तो. तर आपण आलेलो आहोत आता कोथरूडमध्ये 254 रुपयाची बुकिंग घेऊन, जे की वाकडून आपल्या डायरेक्ट इथं पडली होती भेलके नगरला. एक 200 नाही 300 मीटरवरच त्याचं ऑफिस आहे फक्त तिथून. तर त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता एक चक्कर मारून येऊ, काय करतो पाहू. तर जाऊया त्याकडं, थोड्या वेळ थांबूया आणि त्याला पण बरं वाटतं आलं गेलं तर कधी. तर इथून जवळ येऊन गेल्यानंतर मग माणसाला वाईट वाटतं जरा. तर पाहू, ठीक आहे, आपण त्याचं काम चालू असेल, जर काम असेल चालू तर आपण 5 मिनिटं बोलून वापस जाऊया लगेच. तर जाऊ त्याच्या ऑफिसवर, दाखवतो तुम्हाला त्याचं ऑफिस कशाचं आहे आणि काय काम करतो ते बघू आपण, जाऊया चला.
मग काय, मित्राला कॉल केला आणि म्हटलं विचारावं ऑफिसमध्ये आहे का बाहेर कुठं जर गेला. तो बोलला ऑफिस शेजारी एक प्रिंटिंगचं दुकान आहे, तिथं ये. तिथं गेलो तर त्याचं काम चालू होतं. मला म्हटला पहा कसं आहे. आता मला कळत असतं तर मीच नसतं का ऑफिस टाकलं. काम झालं की लगेच आम्ही ऑफिसला आलो. तर पाहू शकता आपण आमचे मित्र अशोक जोगदंड यांचं ऑफिस. यांचं the institute management studies या नावाने ऑफिस आहे. त्यांच्याकडे 10वी 12वी पास तसेच अनेक डिग्री पण मिळतात. स्क्रीनवर नंबर देतो, कोणाला 10वी 12वी पास किंवा डिग्री पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मग काय, तो म्हटला खूप दिवसांनी ऑफिसला आलास तर आपण नाटक बघायला जाऊ, लय भारी नाटक आलं आहे. मी नको म्हटलं, कारण रात्रीचा शो होता, तरी पण तो ऐकायला तयार नव्हता. मग आम्ही जाण्याचं ठरवले. तर म्हटलं थोडं जेवण करून जावा. रात्री 8 वाजता आम्ही संदीप हॉटेलला जेवायला गेलो, कारण तिथं मिळते काळ्या मसाल्यातली भाजी. मग काय, शेवग्याची फेवरेट भाजी घेऊन आम्ही बाजरीची भाकरी चुरून खाल्ली, लय मजा आली. संदीप हॉटेलला खूपच गर्दी होती, कारण काळ्या मसाल्यातल्या भाज्या मिळतात म्हणून. जेवण करून आम्ही लगेच जवळच असलेल्या डेक्कन रोडवर बालगंधर्व नाट्यगृहाला निघालो. तर पहा इथं पार्किंगला अगोदरच लाईन, अबाबाबाबा.
गाडी पार्किंग करून आम्ही आतमध्ये गेलो तर नाटकाचं नाव होतं ऑल the best. तर तिकीट घर पाहिलं आणि माणसं का किती आले होते, अरे बापरे. कारण नाटक म्हटलं की लोक खूप येतात आणि त्यातली त्यात मराठी म्हटल्यावर काय विनोद, काय कलाकारी. पिक्चर काय बघता राव, नाटक बघाच, पिक्चर बघणारच नाही. इथले फोटो पाहिले आणि अशोक सांगत होता हे कोण आहे. मी म्हटलं फक्त हो, कारण आपण कधी नाटकच पाहत नव्हतो, फक्त लता मंगेशकर यांना ओळखत होतो. आत गेलो तर पाहतोय तर काय, मग काय आतमध्ये एंट्री केली आणि आतमध्ये बघतो तर काय, केवढा रंगमंच आणि किती माणसं बसतील, केवढं नाट्यगृह. आबा बाबा, आम्हाला पुढचं तिकीट तर भेटलंच नाही, मागचं तिकीट भेटलं, कारण की लोक अगोदरच ऑनलाईन बुकिंग करून बसले होते. तर पार ते बघा अशोक किती लांब बसला आहे, तिकडं तिकीट भेटलं कोपऱ्याला. मग काय जाऊन बसलो तिथंच. आता तुम्हाला नाटक दाखवतो थोडंसं, कारण त्यांनी आधीच सांगितलेलं होतं की व्हिडिओ शूटिंग काढू नका.
हा, झाडून सगळे पदार्थ शिकलो कुर्ल्याला.
अरे तू एका शब्दासाठी किती शब्द वापरतोस? तू काय कवी आहेस?
नाही वहिनी, कवी मी आहे.
अरे तेच बोलले मी आता.
वहिनी, कवी हा नाही काय, कवी तर आहे. आणि साधा सुद्धा कवी नाही बरं, प्रेम कवी आहे. त्याच्या स्टॉलवर येणाऱ्या एका मुलीच्या प्रेमात पडलाय तो. पण बिचारा सांगतो, सगळं सांगतो. बिचारा त्याच्या भावना व्यक्त करू शकत नाही म्हणून सारख्या कविता करत असतो.
ओ अच्छा.
आणि हा जॅक त्याच्या व्हॅनवर येणाऱ्या एका मुलीच्या प्रेमात पडलाय.
कोण हा?
अरे हो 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 हो
अरे, प्रेमात पडलाय?
हो हो हो.
ए, कुणाच्या?
एक मिनिट हा.
कंबर.
म्हशीच्या.
म्हशीच्या.
म्हशीच्या. म्हशीच्या. अरे म्हशीच्या. अरे रेड्यांनो, दोघं दोघं मिळून मला सांगताय. अरे तू पुढून असं काहीतरी दाखवतो, हा मागून असं काहीतरी करतो. अरे मी काय समजायचं?
अरे ए, पण वाटत नाही हा तुम्हा दोघांकडे बघून तसं.
माझ्याकडे बघून तरी कुठे वाटतं वहिनी?
आ? तू सुद्धा? अरे, म्हणजे तुम्ही तिघेही प्रेमवीर आहात?
त्याला काय कळाला, त्याला ऐकूच येत नाही. तर थोडी झलक दाखवली तुम्हाला, कसं वाटलं नाटक. आणि आम्ही हसून हसून तर पाय लोकांचे पोटं दुखत होते आणि माझं दुखत होतं कंबर, कारण की एवढा कधीच हसलो नव्हतो. तर मराठी नाटक आणि मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका आणि घंटी प्रेस करायला विसरू नका, कारण की मी आतापर्यंत जे व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवते मित्रांनो. तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.
अजून एक गोष्ट, अख्खा नाटक एक वाक्यही बोलला नाही, ऍटलीस्ट एक तरी वाक्य करा.
नमस्कार.
वा, नमस्कार, पण टाळ्या घेतोय भाई.
Thank you, thank you so much. तुम्ही आम्हाला स्टँडिंग ओवेशन दिलं आणि खरंच इतका उदंड प्रतिसाद दिला आमच्यासाठी. भले असे म्हणतील काही सीट रिकाम्या आहेत, पण आमच्यासाठी हा हाऊसफुल प्रयोगच आहे. त्यामुळे आमचा प्रयोग हाऊसफुल आहे असं. ऑल the best बद्दल थोडंसं सांगतो. काही खूप नवीन मंडळी इथे दिसत आहेत. अगदी 2 मिनिटं, मला माहिती आहे खूप उशीर झालाय. ऑल the best हे माझ्या वडिलांनी लिहिलं होतं 31 वर्षापूर्वी. त्याच्या 25 टीम झाल्या आहेत मराठीत. त्याचे आता जवळपास 5000 प्रयोग आणि नोव्हेंबरमध्ये आम्ही त्याच्यात 5000 प्रयोग करणार आहोत. पण हे नाटक 12 भाषांमध्ये झालं आणि 12 भाषांमध्ये मिळून लवकरच 10,000वा प्रयोग आम्ही
वा.
तुमचं प्रेम आमच्या टीमवरही असंच राहू द्या. प्लीज आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आवर्जून आमच्या टीमबद्दल
आता बोलणार हा तो.
तुझी तारीफ करतोय.
खरंच नाटक लय भारी होतं.
बोल बोल.
मराठी माणसांनी खूप सपोर्ट केला त्यांना आणि नाटक असं एक नंबर असल्यामुळे माणसांनी बराच वेळ ते बोलत ना त्यांचे आभार व्यक्त करत होते.
नाही, प्लीज तुमच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर पोस्ट करा. आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे मराठी नाटक ऑल the best या नावाने.
तर लोकांनी त्यांना खूप खूप सपोर्ट केला.
प्लीज ते पेज फॉलो करा. पुण्यातल्या प्रयोगाचे डिटेल्स तुम्हाला कळतील. आमचा पुण्यातील पुढचा प्रयोग उद्या म्हणजे रविवारी रात्री 9:30 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूडला आहे. तुमचे काही मित्रमंडळी असतील तर आवर्जून त्यांना सांगा तिथे प्रयोगाला यायला. आणि बालगंधर्वच्या पुढच्या प्रयोगाला तुमच्या मित्रमंडळीबरोबर, नातेवाईकांबरोबर तुम्ही पुन्हा आलात तरी आम्हाला खूप आवडेल. Thank you so much.